हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. महाराष्ट्र राज्यात सध्या कोविड नाईन्टीन संसर्गबाधित रुग्णांची जी संख्या समोर येते ती पाहून सध्या राज्याचे आरोग्य विभागातील वरिष्ठ डॉक्टर राज्य सरकारला शंभर टक्के लॉकडाऊनचाच सल्ला देत आहेत. महाराष्ट्र राज्यात दोन एप्रिलपासून कडक निर्बंधांसह मिनी लॉकडाऊन घोषित झाला. नागरिकांच्या कामधंद्यांवर मोठा परिणाम होऊ नये म्हणून यावेळी फक्त वीकेंड लॉकडाऊन करण्यात आला आहे. कोरोनाची साखळी तोडण्यासाठी राज्यात आज रात्रीपासून वीकेंड लॉकडाऊन लागू करण्यात आला आहे. शुक्रवार नऊ एप्रिल ते सोमवार बारा एप्रिल सकाळी सात वाजेपर्यंत हा लॉकडाऊन असणार आहे. वीकेंड लॉकडाऊनमुळे रस्त्यांवरती शुकशुकाट पाहायला मिळतोय. ह्या वीकेंड लॉकडाऊनचं रूपांतर जर आणखी काही दिवसांत वाढलं तर येणारं चित्र हे नक्कीच सर्वांसाठी जास्त विदारक असेल. एकीकडे कोरोनाचा विळखा तर दुसरीकडे रोजगार नाही अशा बिकट उंबरठ्यावर सामान्य जनता येऊन पोहोचली आहे. आर्थिक स्थिती डबघाईला जाऊ नये यासाठी अनेकांचा या लॉकडाऊनला विरोधही आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाढत्या कोरोनाचा प्रसार रोखणार कसा आणि अर्थचक्राला सांभाळणार कसं, या सर्वांची कसरत सध्या सर्वात महत्त्वाचा विषय ठरते. उघड्यावरची कुटुंब, बेरोजगारी, स्थलांतर अशा अनेक विदारक चित्रांना गेल्या वर्षी सर्वांनी पाहिलंय. अपेक्षा आहे यावर्षी अशा पद्धतीचं चित्र पुन्हा एकदा अनुभवायला मिळू नये. कोरोनाचा विळखा संपुष्टात येऊन पुन्हा एकदा सर्वांना त्यांच्या अर्थचक्रासाठी बाहेर पडता यावं हीच अपेक्षा. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क.